साधारण दीडशेहून अधिक औषधी वनस्पती, शंभरहून अधिक कंदमुळं आणि पन्नासहून अधिक फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारे वनस्पती याचं आपण इथे प्रदर्शन भरवलेलं आहे.
आरोग्याचे प्रॉब्लेम्स वगैरे ते खूप वाढत आहेत. त्यामुळे लोकांना पटवून दिलं पाहिजे की आपल्या आहारातनं या नैसर्गिक वनस्पतींचा किती चांगल्या पद्धतीने वापर करून आपण आपलं आरोग्य सुधरवू शकतो.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatमध्ये. आज कोल्हापुरातील शहाजी महाविद्यालय या ठिकाणी कंदमुळं आणि औषधी वनस्पती यांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. खरं तर हा उत्सव आहे जो गेल्या तीन वर्षांपासून कोल्हापूरमध्ये साजरा करण्यात येतो आणि ह्या प्रदर्शनाला कोल्हापूरकर देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. या प्रदर्शनामध्ये नेमकं काय तुम्ही पाहू शकता आणि त्याचबरोबर येथील कंदमुळांचा वापर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता या सगळ्याच विषयी जाणून घेऊया या आपल्या स्पेशल रिपोर्टमध्ये.
अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी आपण शहाजी कॉलेज कोल्हापूर दसरा चौक इथे कंदमुळं, औषधी वनस्पती आणि बटरफ्लाय अट्रॅक्टिंग प्लांट्स, फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारे जे वनस्पती असतात त्याचं आपण इथे प्रदर्शन भव्य असं भरवलेलं आहे. निसर्ग अंकुर संस्था, कंपॅशन ट्वेंटी फोर आणि Kolhapur we care gardens club Kolhapur अशा विविध संस्थांना एकत्र घेऊन अवेअरनेस जास्तीत जास्त व्हावं कंदमुळांबद्दल, औषधी वनस्पतींबद्दल, जे आपल्या वाडवडिलांनी, जे आपल्या पूर्वजांनी जो जो ठेवा ठेवलेला आहे तो सगळा पास ऑन व्हावा येणाऱ्या जनरेशन्सपर्यंत, हेच उद्देश या प्रदर्शनाचा आहे. साधारण दीडशेहून अधिक औषधी वनस्पती, शंभरहून अधिक कंदमुळं आणि पन्नासहून अधिक फुलपाखरांना अट्रॅक्ट करणारे वनस्पती याचं आपण इथे प्रदर्शन भरवलेलं आहे. आमचा उद्देश महत्त्वाचा हा आहे की जास्तीत जास्त लोकांनी याच्या लागवडीमध्ये यावं, कारण की आता दोन दोन अडीच अडीच फुटाचे जे हे कंद आपण इथे बघतोय, ही सगळी कंदमुळं साधारण सहा ते सात महिन्यात त्याचं एवढं एवढं मोठं यील्ड होतंय. तर पारंपरिक शेतीपासून ह्या शेतीमध्ये पण यावं लोक, शेतकऱ्यांनी, आणि त्याचा आता जो क्रायसिस प्राइसिंगचा आणि बाकी सगळं आहे तो सगळा डायव्हर्ट होण्याच्या दृष्टीने आणि त्यांना एक चांगला इन्कम सोर्स होण्याच्या दृष्टीने हे आपण प्रदर्शन भरवत आहोत. आणि जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन सगळ्यांना करतो की स्टुडंट्स आणि जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी.
मागच्या वर्षी साधारण वीस पंचवीस हजार लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. यावर्षी साधारण तीस पस्तीस हजार लोक तरी भेट देतील असा अंदाज आहे.
C N C V C W कॉलेजमधून असून मी इन्व्हायरमेंट डिपार्टमेंटमध्ये सेकंड इयरला शिकते. आज मी इथे एक्झिबिशनला औषधी वनस्पतींचा वनस्पतींचा उत्सव या उत्सवामध्ये आम्ही व्हॉलेंटियर म्हणून काम करत आहोत. आजकालचं वाढतं औद्योगिकरण व वाढत्या वाहनांच्या प्रदूषणामुळे आपल्याला ही कंदमुळं जी अ, नैसर्गिकरित्या पिकवली जातात ती खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात. कारण शेतकरी पण जी रासायनिक खतं जी आपल्याला कमी कमी दरात मिळतात तेच घेतात आणि आपलं पीक कमवतात. त्यानंतर ना अ, आरोग्याचे प्रॉब्लेम्स वगैरे ते खूप वाढत आहेत. त्यामुळे अ, लोकांना पटवून दिलं पाहिजे की आपल्या आहारात या नैसर्गिक वनस्पतींचा किती चांगल्या पद्धतीने वापर करून आपण आपलं आरोग्य सुधरवू शकतो. त्यामुळे हाच आमचा उद्देश आहे की की लोकांना ह्याचं महत्त्व कळावं आणि जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेऊन यामध्ये सामील व्हावं.
कोल्हापुरातील कंदमुळं आणि औषधी वनस्पती यांच्या या प्रदर्शनाला कोल्हापूरकरांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळं पाहण्यासाठी कोल्हापूरकर तर येथे आवर्जून येतच आहेत. मात्र यावर्षी या प्रदर्शनामध्ये ज्या झाडांवरती फुलपाखरं येऊन बसतात, ते ज्या झाडांना आकर्षित होतात फुलपाखरं, अशा अ, झाडांचं देखील प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांना असं आवाहन असणार आहे की या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि हे प्रदर्शन कसं वाटलं आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.